नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome back to Sumeet Rahane YouTube channel. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ एम पी एस सीच्या तयारी करणाऱ्या सर्व उमेदवारांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित गट अ व गट ब संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार सव्वीस संदर्भात अधिकृत माहिती जाहीर करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागांतर्गत एकूण सत्याऐंशी पदांच्या भरतीसाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित गट अ व बट गट ब संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार सव्वीस आयोजित करण्यात येणार आहे. ही संयुक्त पूर्व परीक्षा रविवार दिनांक एकतीस मे दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्रातील एकूण सदोतीस जिल्हा केंद्रांवर घेण्यात येणार आहे. विभाग स सामान्य प्रशासन विभाग, सर्वांगण राज्यसेवा गट अ व गट ब वेतन श्रेणी गट अ व गट ब सर्वांगांच्या वेतन श्रेणीनुसार एकूण पदे एकोणऐंशी. विभाग महसूल व वन विभाग सर्वांगण महाराष्ट्र पशु वैद्यकीय विभाग वेतन श्रेणी गट अ व गट ब सर्वांगांच्या वेतन श्रेणीनुसार एकूण पदे आठ. अशा प्रकारे दोन्ही विभागात विभागात मिळून एकूण सत्याऐंशी पदांसाठी ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. मित्रांनो, अर्ज करण्याच्या तारखा लक्षात ठेव ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. अर्ज सादर करण्याची सुरुवात एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजेपासून. अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री बारापर्यंत. उमेदवारांनी अर्ज ऑनलाईन पद्धतीने एम पी एस सीच्या अधिकृत वेबसाईटवरून सादर करायचा आहे. अर्ज सादर करण्यापूर्वी अधिकृत जाहिरात काळजीपूर्वक वाचा. पात्रता, वयोमर्यादा, शुल्क व आरक्षण तपशील तपासा. अंतिम तारखेची वाट न पाहता लवकरात लवकर अर्ज करा. मित्रांनो, एम पी एस सी नागरी सेवा परीक्षा दोन हजार सव्वीस ही एक मोठी परीक्षा आहे. जे उमेदवार राज्यसेवा गट अ व गट ब परीक्षेची तयारी करत आहे त्यांनी आजपासून नियोजितबद्ध अभ्यास सुरू करा. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.